कोनी काई? ज्ञानेश्वर महाराज को लोक का बेटेच बा आबे ताणे।
वा।
मन तो असं वाटत की आपण जे कार्यक्रम किदे इंदूर माहिती काहीतरी म्हणून वाटोवी आहे. सुंदर असो कार्यक्रम हियो आणि पहिली बार असो कार्यक्रम जे तीन वाजगे तरी चालरो छ. काही काही कार्यक्रम बारा वाजता उठगे कोणी काही महाराजही परबाती लाभे कोणी काही काही कार्यक्रम असे गे पण सुंदर असो कार्यक्रम तीन वाजेस्थानी
हाव नी. वा वा.
अनुच कार्यक्रम हेणूर विषयानुरूप कार्यक्रम चालू रोज भिया.
हाव रे. हा.
बंजारा समाजेरो विषय पर एक संस्कृती विषय पर संस्कृती पर जन जसो आहो समज पामराची काय तोरपण पाहिजे आणि पायी बरी प्रभू परमात्मा क्षण चलायवाळो बोलायवाळो तूची तारे हाते माहीत कळसूत्रेर दोरीचे सेवा भाया.
हा. तुची तुची तार हातेम छ. हा.
हम तो काहीच एक तार पगेर चेपलचा मेलोची आता कर्तबगारी करे ना कोणी काय हम कर्तबगारी करे नाहीचा जसो जसो बुद्धीन चालना मळीये ओसो हम करतानी आता ती जायवाळचा कोणी काय ले जावळो बी तूची.
हाव रे. हा. वा वा. हा हा हा. हाव रे.
सेवालाल महाराज की
जय.
ए वाट देखत तारा गोर सेवा रे भाया का सुदो बिना गोर रे
बोल.
ए वाट जोवत तारा गोर सेवा रे भाया
अरे माया का तू तो बिना घोरा
काई वाट जोवत तारा गोर
अरे गोर सेवारे माया का तू तो बिना घोरा
काई वाट जोवत तारा गोर सेवा रे भाया
माया का तू तो बिना घोरा
काई वाट जोवत तारा गोर वा भाई
गोर सेवारे माया का तू तो बिना घोरा.
तुझा चालारो हरी तुझा बोलारो
अरे भाई वा.
आ तुझा कार्य करे रोसी खारो
अरे भाई वा.
हा वाट जोवत तारा गोर सेवा रे भाया
हा अरे माया का तू तो बिना घोरा
वाम रे भाई
सेवारे माया का तू तो बिना घोरा.
आओ कोणी काय प्रभू सेवा भाया एक प्रकारे तू चलायवाळो तू बोलायवाळो छी रा तू
हा
तार हातेम हाव हाव.
हमारो मालक छी कोणी काय कोणी काय वारे वा तारे अंगाडी बी कोयचे हमें ना तारे बिना पारावार छे नी पारावार
समाजरो देव छी. हाव.
चेनी.
कळा सुतारेरी भाया हाते माही दोरी समाजेरो नावाडी बणोची रे हरी
वा वा.
हा रुडी रुडी आजो ते बोल सेवा रे भाया
सेवारे माया का तू तो बिना घोरा
हानू हे वाट जोवरे तारा
तारे गोर
वा वा वा. कळा सुतारेरी भाया हाते माई दोरी,
भले भले
समाजेरो नावाडी वेगोची हरी.
वा भाई वा.
हा काई के ना कारे तारा जो सेवा रे भाया, ए वाट जो रे वा मेरे भाई.
तारे गोर
हा हो कोणी काय प्रभू सेवा भाया तार जते ताणी हम एक प्रकार जते ताणी जन्मच जते ताणी कोणी काय आ जन्म तार एक प्रकार नामेरो जरी हम गुणगान करेवाळा छा तरी एक प्रकार तार नामेरो गुणगान हेवाळो छे नाही, कारण तार कर्तबगारी होस छ.
हा हाव हाव देख छेनी छेनी हाव रे भडा हाव
कोणी काय मामा ग्रंथानी जना सेवालाल महाराज अशी कर्तबगारी करताना चले गोरा.
चले गो चले गो चले गो हाव
कोणी काय हमारो ज्ञानेश्वर महाराज सुंदर असो विषय अनुसार भजन बोलो संस्कृती पर करंतानी एक भजन ऊपर बोले वाळो छो.
हाव बोल बोल
तम पुना रो चाहे दिली ने मतम.
वा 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 वा
हा हा ए भूल जो पाणी गोरा बोली ना,
ए वा
तम पुना रो चाहे दिली
माता भुला दो आपणे गोरा बोले
वा मेरे भाई दिली
दिले माता भुला दो आपणे गोरा बोले
तम पुना रो चाहे दिली ने.
माता भुला दो आपणे गोरा बोले
वा वा
माता भुला दो आपणे गोरा बोले
हा काही को भजन भिया तम पुना रो चाहे दिली ने माता.
आवनी माता भूलो आपण गोर बोली ना.
पण अब रंगे रंगे नाना छंदा वगैरे जे जे शिक्षण ले मेले जो सिटी में रे जो लोक नानके नानके छिचर मराठी शिकारे कोणी काय ही बंद करो आजम काळा वाटत रे तांडे मावजन छिचारून गोरमाटी आहे नी काहीच आपण काहीच समाजन शिकावाळा सारे कोणी काय आंगेर बालबच्चन काही शिकावाळा छो.
आप हाव शिकारे शिकारे हाव हाव रे हाव आई निकत काही शिकाव हाव काही शिकावतो हा हा
जर हेच मराठी हिंदी में बोलते हे तो તમારે हमारे समाज एक प्रकार बोली भाषा बाकी भाषा ना महाराष्ट्र में दर्जा मळगो दर्जा, पण आपण भाषा वरसारू जेणेकरून जतन करूया कधीतरी आमलेर माय आयवाळचा तमा पुना रो चाहे
बचत हाव मळगो मळगो हो हा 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 हाव वडा माता भुला दो आपणे गोरा बोले
वा मेरे भाई.
माता भुला दो आपणे गोरा बोले
हा हा તમારી हमारी ओळख बणजारा
वा भाई रे
भाषारो लगाते रिजो रे तमनारा. हा हा न तो भुला जाओ आली गाली में.
माता भुला दो आपणे गोरा बोले ना।
ए दिली ने
ए माता भुला दो आपणे गोरा बोले ना।
आओ તમારી हमारी ओळख बणजारा.
वाह।
वा वा वा.
कोणी काय भाषा रो लगाते रिजो रे तमनारा न तो वला दयो आली गली में.
शाबास. हाव मत भूल आपली गोर बोली ना.
कोणी काय गोर बोलीन मत भूलजो रे.
हाव हाव.
गोर गावडी रक्षण करे वाळो समाज.
शाबास.
सुरुवात आपण जे भाषाचा भाषारो महत्व खूप सरे, पण आपण तो नाना छंद शिकारेचा लोकून लोकून काही की आपण काळ આપણે घरे मध्ये धरस रोज.
हाव. हा हा. हाव नी.
कोणी काय आपण बारी बारी बालबच्चान ये बाळा जेवण कर करेचा उज वातवण कोणी आदो रे बेटा बाटी खो.
हा. हाव. हो.
कोणी काय ही भाषा कतरी आपण एक प्रकारे समाज ओळख सरे तमार हमार.
दर्जादार छ.
कोणी काय कोणी काय ओळख कर दे सेमा बणजारा.
हाव भडा. हा. वा भाई वा.
हा हा
वा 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 वा
ए भाषा ती ओळख रिया रे बणजारा. हा हा मत लाली लगाओ होट गाली रे
वा
रे माता भुला दो आपणे गोरा बोले ना।
माता ए दिली रे.
माता भुला दो आपणे गोरा बोले ना।
आओ તમારી हमारी ओळख बणजारा.
वा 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 वा.
कोणी काय તમાર हमार ओळख सरे.
हाव. छ छ.
कोणी काय येने छोडताना कूच गया कूच आहे वाळ सरे अंग लोक आपण काही जणांना क्लास लगावून लागे बालबच्चान गोरमाटी भाषा शिकाय सरू.
हो. तरी पण तरी पण जल्दी आव कोणी उंदून.
कोणी काय मामा तरी पण जल्दी आहो कोणी.
तरी देखेस ने काय तू कधी कधी उंदून भाषा आपण आईनी.
सेवालाल महाराज दशार माहिती दिशा दखाडो, पण आम दिशार माहिती आप दशा समूह सारे सारे येती आपण बोलो हेवाळो छे हेवाळो.
हो हिंदी मारचो. हाव. देख देख.
चेनी
ए पुना रो चाहे दिली
माता भुला दो आपणे गोरा बोले ना।
ए भिया
माता भुला दो आपणे गोरा बोले ना।
ए घरे माई बोल जो छोरा ना छोरी राम
वा भाई वा भाई वा भाई वा भाई वा. वा वा
मत बोलो भाषा रे कोरा रा कोरी राम. हा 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 मत भूलते जा रे तो तम चाली रे
वा वा
रे माता भुला दो आपणे गोरा बोले ना।
माता ए दिली ने माता.
माता भुला दो आपणे गोरा बोले ना।
आओ भाषा माई बोल जो छोरा छोरी नाम.
वा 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 वा.
कोणी काय मत रे बोलो भाषा कोरा कोरी राम.
शाबास.
कोणी काय भूल चाले रीत चाली न मत.
हा वा वा. मता भूल जोगो आपणी गोरा बोली ना.
कोणी काय रीत चाली भूल चाले रे.
हाव. हाव रे हाव.
अशा प्रकारे ती समाज भलो कुकाई येरा करंताणी ए समाज एक प्रकारे बलशाली बनाव, समाज जतन करो.
तू आवळो बडा. हा हा. हो.
हमारो ज्ञानेश्वर महाराज को अनमोल रतन મળો છે રે, एन जतन करणू लागे, जतन करणू.
काही को मळो जतन लागे.
लगी
एक बंजारा गाए जीवन के गीत सुनाए, जीने वालों को जीने की राह बताए।
वा वा
एक बंजारा गाए जीवन के गीत सुनाए, जीने वालों को जीने की राह बताए।
वा वा. हा
ई समाज छ આપણો कोणी काय जगे वाळ्यानं जगेर वाट वताय वाळू समाज, ही दयाळू समाज रे.
शाबास रे. हाव रे हाव हाव हाव. हाय दयाळू समाज. हाव दया माया.
कोरी कोर आपण उचेती लोटाती पाणी परा रे कोणी काय भाटा मारतानी टिंगल टवाळी किदे.
हा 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 कोरी कोर तो मालम छे मार घर दसरा वगैरे रोनी तो मत परबातीच किया तू तू आज सांजुळा बलारच छे नी आपण उचेती पाणी घालेन रे ओ मुंडी हला जना बंद किदे
वा वा बलारच छे नी. पण कोणी पण आपण बी प्रत्येक तांडे भजने
कोई वाट देखत हेरवो.
कोणी काय मामा
तुमची सोळी लई चांगली लागते.
सळोय
सोळी छच काय अतरा को आटो ओर आशा करते हिंडत आणि आपण जर उचेती पाणी घाले रे आणि उदूर घागर लमान्या घागर बाटली करून घड्या फोडना केला आ भाषा कर रे.
आणि लोई घाल दे रे. उचेती पाणी घाले भाटा मारतानी टिंगल टवाळी किदे आणि आपण जो कोण कोरी कोरीन माई गादीपले जाऊन बसारा हा कोणी काय संबंध रखाडो पण जेणेकरून संबंध ती आपण घात जर वेतोय तो संबंध दूर कर दो.
हा हाव हिसाबे दिरो काढो उंदून.
कोणी काय काही काही वाते ए हिसाबेतीच वागणू लागत कोणी काय आपण लोक घर जाऊचा अन्न जर फुकटेरो मळच पण पेट फुट फुकटेरो छे नी.
हाव हाव वा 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 हाव छेनी नी
कतराई जर खाय तो पेट फुकटेरो छे नी रे.
हा जमीन हा हिशोबीत रेवू लागत.
हिशोबेती रेणू लागत हिशोबेती रेणू.
अगे
कारण ताने अतरा प्रकारची रे आपण समाज एक दशा माहिती एक प्रकारे दिशा माही चालो आणि समाजा पर बोलो समाजा माही निकळो जेणेकरून ओळख रे ओळख.
हाव वा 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 री
ए पुन्हा नरो चाय दिली ने माता
माता भुला दोया पाळे गोरा बोले ना
ए भिया.
दिली रे माता भुला दोया पाळे गोरा बोले ना.
हा हा તમારી हमारी हा हा बोली में काकी दादी.
बोल बोल.
ए भिया शिकताणी लोक ना गेरे वाट नादी.
हा हा वा भाई वा
हा हा काही शिकाया गेरी पिढी ने.
वा वा. माता भुला दोया पाळे गोरा बोले ना
वा कृष्णा भिया ए दिल
दिले रे माता भुला दोया पाळे गोरा बोले ना.
हो कोणी काही अशा प्रकारे रे काही शिकावळा सांगिरी पिढीना.
हा हाव नी.
તમારી हमारी बोली में काकी दादी.
शाबास.
मराठी में कसं काय काकी दादी कसं काकी दादी कसं कोणी रे माय कसं माय कोणी काय पण आपले माहीच તમારી हमारी बोली में काकी दादी शिकताणी लोक लाग गेरे वाईट नादी.
केनी केनी. हा हा माय. हा शाबास शाबास रे. हा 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 ब वा
काही शिकाय आंगेरी पिढीना मत भुलू जाऊ आपण गोरो बोली ना. करंताणी शेवटर याडी एक भजन बोलताणी कार्यक्रम पूर्ण विराम तुझो पूर्ण विराम.
हाव नी. दे
आजो ए याडी ए ढोलक्या. हा हा आजो ए याडी ए गजू बलावये ए बारा दन वेगे जान आठवण आवये. ए बारा दन वेगे जान आठवण आवये.
आजो ए अडी गजू बलावये ए आजो ए अडी गजू बलावये
ए बारा दन बारा दन वेगे जान आठवण.
आठवण आवे ए बादन वेगे धन आठवण आवे.
हो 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 आजो ए याडी गजू बलावये बारा दन वेगे जान
वा शाबास. आठवण आवे आठवण आवे.
आठ. कोणी काय कृष्णा भिया बारा दन हे रे याडी मूर्ती दिसारी कोणी कोणी काय आजो ए याडी ए गजू बलावये बारा
वा वा वा. हवनी. शाबास. हाव. हा लावये बारधन वेगे धन आठवण आवे आठवण आवे.
अनु एक एक वात याडी
बोल बोल.
हरदयाव मन
वा वा.
आवा की आसू केरे कना रोऊ जान
बोला. हा
आजो ए याडी गजू बाला
बलावे बारधन वेगे धन आठवण आवे ए बारधन वेगे धन आठवण आवे.
अनु वा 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 भाई तारी बोली याडी हरदयाव मन आसू आवा की
वा वा. बोल बोल. बोला बोला.
केरे कना रोऊ जान
वा वा.
मन तुटत याडी गजू बलावये
हा बारधन वेगे धन आठवण आवे ए बारधन वेगे धन आठवण आवे.
वा भिया हा हा हो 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 काही को भ्या गजू भ्या काही कोरा तारी बोली याडी हरदयावत मन आवाया की आसू केरे कन रोऊ म जान मन दुख हे याडी कोणी काय याडी आज तारी एक एक वाते गजू भियान हरदारीच तारो एकलो सुपुत्र तारे एकले सुपुत्रे सारू सारी खेतवाडी कमाई पण आज ओन केरे भरोसे पर छोडी कोणी काय जन गजू भिया केरो जरा केरे भरोसा छोडी
काही हा हा. शाबास. वा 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 वा. शाबास. वा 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 वा. हवनी. शाबास. हवनी. जरूर. हवनी. वा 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 वा. बोल बोल.
हे याडी केरे भरोसा छोडी तारे
वा वा.
हा
एकले बैठान.
हा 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 वा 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 वा
हा कलियुग रसा काळ कोणी काय बिया फुकटिया रे धन याद करू तू याडी गजू बलाव.
वा रे हा वा
वा मेरे भाई हानू
बारा
तारी सोबत आणा याडी
बोल.
वाटा देखत तार.
हा वा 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 बोल
हा जन याडी सोबतणी सोबत तांडे माहेरीच्या आजूबाजू गल्ली माहेरी बाई सोबत दनभर चर्चा करू करर कोणी काय तारी सोबत आणा याडी वाट तारी देखू कर.
हो रे है हा देख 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 हा
हा बेटा बोडी रे सारू वात कर दन रे भर ठालो लागत आंगळो गजू बला. वा वा हो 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 काही की तारी सोबत आणा याडी वाटा देखत तार.
वा वा शबा हावनी
कोणी काय बेटी रे ती ती हम बोलती दन रे भर.
वा वा वा
कोणी काय दनभर बोलती ती ए मळावे रे माहिती आज एक प्रकारे ती याडी चले गिरे पुन्हा रूपी मळेवाळ छे मळेवाळ
शबास रे. हा हा छेनी हावनी
कोणी काय ग्रंथाने एक शेवटरो भजन ए पामळो पाखेरू वड जाय रे जीवडा. हा ए जीवडा नजर कोणी आय रे.
बोला.
ए पामळो पाखेरू वड जाय रे जीवडा.
रे जीवडा
ए जीवडा नजर कोणी
नजर कोणी आवर.
ओ पामळो पाखेरू वड जाय रे जीवडा.
वा
ए जीवडा नजर कोणी
कोणी आहे रे वा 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 छेनी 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 हा बरा
कोणी काय मामा जीवडा नजर आयवाळो छे नी कोणी काय सोने सरीकी बेटी मूर्ती रे.
ए हो
हा ए भिया ए लाल रे जाय तारी किरती राम.
वा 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 हा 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 वा वा
हा सोने सरीकी बेटी मूर्ती रे भोळा ए लार रे जाय तारी किरती रे पामळो पाकेरू वडा जाय
वा वा
रे जीवडा फेरा नजर कोणी आये रे
हानो. हा पामळो
बकरवाडा जाय रे जीवडा
फेर नजर
नजर कोणी
हाओ पोवरारो सेवा भाया फुटे रे ए फुटे रे। उमारी रो देता भाया फुटे रे ए फुटे रे। परशुरामेरो राम राया फुटे रे। वाह ए फुटे रे। हो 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 सेवालाल महाराज की
जय।
जय सेवालाल, जय सेवालाल. अत्र बोलतोय मार कार्यक्रम रजालू छू. काही शब्द रे शब्द हे ये तो एक તમારો નાનક્યાસો બેટા કરથાણી मन माफ कर देवा आशा बाळगन मार कार्यक्रम समाप्त.